जय जिनेंद्र. श्री सन्मती सेवादल बहुउद्देशीय अल्पसंख्याक संस्था आयोजित 8वा राज्यस्तरीय भव्य जैन वधूवर पालक परिचय मेळावा रविवार दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी सकाळी 8:30 वाजता कांतीलाल सांस्कृतिक भवन, शंकरनगर रोड, अकलूज या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचेच आपणास हे सस्नेह निमंत्रण. उपस्थित मान्यवर माजी खासदार श्री विजयसिंह शंकरराव मोहिते पाटील, माजी उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, तसेच माननीय डॉक्टर श्री सतीश दोशी अकलूज, माननीय श्री किशोर कुमार शहा बारामती, श्रीमती सुजाता शहा पुणे आणि माननीय श्री सुहास शहा कुर्डुवाडी. कार्यक्रम रूपरेषा सकाळी 8 ते 8:30 प्रवेश, अल्पोपहार आणि नोंदणी. सकाळी 8:30 ते 11 कार्यक्रम उद्घाटन, स्वागत, वधूवर परिचय पुस्तिका प्रकाशन, सत्कार तसेच अतिथी मनोगत. सकाळी 11 ते दुपारी 3:30 उमेदवार परिचय आणि भोजन. दुपारी 3:30 ते सायंकाळी 5 परस्पर परिचय सत्र आणि अल्पोपहार. तरी बहुसंख्येने या कार्यक्रमास आपण उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती. निमंत्रक श्री सन्मती सेवा दल, संस्थापक अध्यक्ष श्री मिहीर बाहुबली गांधी तसेच समस्त पदाधिकारी. धन्यवाद.